Hello, the spicy Kadhai किचनमध्ये आज आपण इथे गावरान पद्धतीने अंडा मसाला ग्रेव्ही बनवणार आहोत. आपण आता जी ही रेसिपी बनवणार आहोत ना, ह्याला काही फार वेळ पण लागत नाही आणि पटकन होते. ही अंडा मसाला ग्रेव्ही ना भातासोबत, इंद्रायणी भातासोबत किंवा ज्वारीची भाकरी मस्त गरम गरम जबरदस्त लागते. एक भाकरी खाण्याऐवजी तुम्ही इथे दोन भाकरी हमखास खाल, एवढी टेस्टी ही अंडा मसाला ग्रेव्ही होते. तुम्ही मी ज्याप्रमाणे इथे झणझणीत असा अंडा मसाला ग्रेव्ही बनवली, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही जी रेसिपी आहे ना, ही घरात सर्वांना आवडणारी अंडा मसाला रेसिपी आहे. आणि ह्या रेसिपीसाठी आपण इथे मसाला काय काय घेतलेला आहे, किती वेळ इथे फ्राय करून घ्यायचा आहे, कसा करून घ्यायचा आहे, हे सर्व मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे तुम्हाला मसाल्यामध्ये काय काय घेतलेले ते बघूया. इथे मी मसाल्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 कांदे इथे उभे चिरून घेतले, तेलामध्ये फ्राय करून घेतलेले, अर्धी वाटी इथे सुकं खोबरं किसून घेतलेले, ते पण आपण तेलामध्येच फ्राय करून घेतलेले, आलं घेतलेले, लसूण घेतलेले, एक मोठा टोमॅटो तो पण आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आणि 2 चमचे धणे घेतलेले, ते पण आपण इथे तेलामध्येच फ्राय करून घेतलेले. असे इथे मी सर्व साहित्य तुम्हाला दाखवलेले. तुम्हाला जर इथे अजून काही खडे मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही इथे करू शकता. इथे मी तुम्हाला जे साहित्य दाखवले तेवढंच मी इथे घेतलेलं आहे. आता मी मिक्सर लावणार आहे. मिक्सरला छान बारीक ह्याची पेस्ट करून घेणार आहे. छान असं बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला. हे बघा, इथे एकदम बारीक मिक्सरला मी फिरून घेतलेले, सेम असंच करून घ्यायचं. इथे आपण गॅस चालू केला, कढई ठेवलेली, एक पळी इथे मी तेल ॲड केलेलं आहे. अजून एक पळी इथे आपण 2 पळ्या भरून इथे तेल टाकून घेतलेले आहे. इथे आपण एक छोटा चमचा भरून जिरे ॲड केलेले आहे. आता इथे जिरे छान फ्राय झालेले, आपण मसाला इथे ॲड करूया. आता हा मसाला आहे ना, आपण या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. ऑलरेडी आपण इथे भाजलेलाच आहे, पण मस्त असं तेल सुटेपर्यंत आता आपण हा इथे फ्राय करून घेणार आहोत. आणि ज्याप्रमाणे मी इथे मस्त काळ्या मसाल्याचं अंडा रस्सा बनवते ना, तुम्ही बनवून बघा, पटकन होतो. फक्त आपण इथे मसाला आहे ना भाजून बारीक करायलाच आपल्याला इथे वेळ लागतो. 2 मिनटं हे छान होऊन देऊया. तर इथे मसाला छान फ्राय झालेला आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी ॲड करते इथे, ते आता आपण इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं कढीपत्ता ॲड केलेला आहे. इथे थोडी हळद टाकून घेतलेली अर्धा चमचा. त्यानंतर इथे गोडा मसाला ॲड केलेला आहे. तिखट टाकून घ्यायचं, किती तिखट खाता त्यानुसार इथे ॲड करायचं. त्यानंतर इथे मी काळा मसाला ॲड केलेला आहे 1 चमचा भरून. आता आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे छान मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. तर मसाला इथे जेवढा आपण फ्राय केला ना तेवढं इथे मस्त तर्री सुटते रेसिपीला. आता इथे हा मसाला मी छान फ्राय केलेला आहे मस्त. आता आपण ह्या असाच आता 2 मिनटं इथे होऊन देऊया. त्याच्यामुळे काय होईल, आपण जी अंड्याची भाजी बनवतो आहे ना ग्रेव्ही, त्याला छान मस्त आहे बघा, तुम्हाला दिसत असेल तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. बघा किती छान मस्त असं तेल सुटलं आहे या मसाल्याला. आता मसाला मस्त फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मी 1 ग्लास भरून गरम पाणी त्या मिक्सरच्याच भांड्यात टाकून घेतलेले, कारण त्याला खूप मसाला लागलेला होता. आता आपण ते ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि पाणी टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत इथे रस्सा हवा आहे, घट्ट पातळ, त्यानुसार तुम्ही इथे पाणी गरम ॲड करू शकता. ह्या ग्रेव्हीला छान अशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. इथे आपण आहे ना आता असं जे अंडं आहे ना ते आता इथे फोडून घ्यायचं आहे आणि ते याच्यामध्ये आपण हे बघा सोडून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी आता इथे सर्व अंडे फोडून घेणार आहे. इथे मी 6 अंडी टाकून घेणार आहे. किंवा तुम्ही हे अंडं आहे ना एका प्लेटमध्ये फोडून टाकलं ना सर्व आणि ते टाकून दिले तरी चालेल. प्लेटमध्ये फोडून टाकलं की अजून सोपं होतं ते. सर्व अंडे एकाच ठिकाणी टाकायचे नाही, असे सर्व साईडनी सोडून घ्यायचे आपल्याला. आता हे छान होऊन द्यायचे. या रश्श्यामध्येच हे छान शिजल्या जातात. एक 2-3 मिनटं आपण हे छान होऊन देणार आहोत. हे बघा इथे आपले छान मस्त अंडं पण ह्याच्यामध्ये शिजले गेलेले आहे आणि इथे आपला अंडा मसाला गावरान पद्धतीने इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर इथे अजून पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही इथे पाणी गरम ॲड केलं तरी चालेल. आता इथे आपण थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला जर ही माझी ग्रेव्ही आवडली असेल ना अंडा मसाला, तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.